अडचणी अडचणीत येत गेलं आता जवळपास सव्वा दोनशे कोटी रुपये का अडीचशे कोटीच्या दरम्यान दोन पाच कोटीचं इकडे तिकडे होईल पण मिनिमम सव्वा दोनशे आणि जास्तीत जास्त अडीचशे कोटी रुपये बी पुढे आलेली आहे बी असं म्हणतेय की बाबा तुम्ही आम्हाला चालवायला द्या आम्ही चांगलं चालू पत्रकार मित्रांनो मागे जळगावची पण डेअरी अशाच पद्धतीनं ला दिलेली होती परंतु नंतर ती सुस्थितीत आल्यानंतर संचालक म्हणजे लोकप्रतिनिधी तिथं आले आता लोकप्रतिनिधी ते चालवतात विरोधक कारण नसताना गैरसमज निर्माण करतात की हे काहीतरी आता एनडीडी बी लाच दिली आता तिथली पन्नास एकर जागा ती जाणार आणि मोक्याची जागा जाणार आणि सरकार काही लक्ष देत नाही हे दादांत खोटं आहे दादांत खोटं काही काही जण विरोधक अभ्यास न करता उगीच काही झालं तरी गुजरातच्या घशात घातलं असं काहीही झालेलं नाहीये चालवायला घेणं जसं तुम्हाला माहिती की महाराष्ट्रातले काही सहकारी साखर कारखाने अडचणीत आल्यानंतर काही सिक्युरिटायझेशन ऍक्ट खाली विक्रीला काढले गेले काही चालवायला दिले गेले पंचवीस वर्षाच्या वीस वर्षाच्या प्रमाणे आणि त्याच्यातले काही काहींचे पाच दहा वर्ष झाली पण तशा पद्धतीनं ते चालवायला देण्याच्या बद्दलची चर्चा चालू आहे अजून निर्णय झालेला नाही संचालक बोर्डातल्या बहुतेक सहकार्यांनी राजीनामे दिले दिले त्याच्यात पण बातम्या दमदाटी करून कोण दमदाटी करून राजीनामे घेणार आहे आणि कारण काय जर कोणी दमदाटी घेऊन राजीनामे दिले घेतले असतील तर ज्याला दमदाटी झाली त्यांनी कोर्टात पोलीस कंप्लेंट करावी की यांनी दमदाटी देऊन राजीनामा घेत पण विरोधकांना आज कुठलाही मुद्दा नाही ना काही काढायचं आणि मागचा पुढचा अभ्यास करायचा नाही विचार करायचा नाही आणि हे असंच केलंय त्याच्या जमिनीच कुणाला तरी दिल्यात आणि कुणाला तरी द्यायचंच काम चाललंय आणि नेहमी गुजरातचं नाव घ्यायचं आणि त्या गुजरातच्या नावाने खडे फोडण्याचं काम करायचं ही त्यांची निवडणुकीची एक त्यांची लाईन धरलेली आहे की महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अभिमान जागा करण्याच्या करता स्वाभिमान जागा करण्याच्या करता यांनी कुठेतरी एकनाथराव शिंदे अजित पवार देवेंद्र फडणवीस यांनी स्वाभिमान कुठेतरी घाण ठेवलेला आहे वगैरे असल्या वल्गना करायच्या पत्रकार मित्रांनो आपण पण आम्हाला अनेक वर्ष ओळखता असलं काहीही नाहीये हे निव्वळ काहीतरी थोतांड उभं करतात आणि लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करतात मी अतिशय जबाबदारीनं माझ्या मंत्री आमच्या मंत्रिमंडळातले दोन सहकारी माझ्या बाजूला बसलेले सगळ्यांच्या देखत मी सांगतो याच्यात काही तथ्य नाहीये बीचं अजून त्यांनी असं आम्हाला सांगितलेलं की जेवढा काही तोटा आहे तो तोटा भरून काढावा आणि म्हणजे तेवढा आम्हाला तो, भांडवल किंवा काही म्हणून द्यावं सरकारनी मग आम्ही ती चालू मॅनेजमेंट तिथं दुसरी असली पाहिजे असंही त्यांनी सांगितलं म्हणजे दुसरी म्हणजे त्यांची असली पाहिजे उद्याच्याला ज्यांना चालवायचं आणि आपण अनेक दिवस अनेक वर्ष हे लोकांनी दिलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना तिथं संधी दिली पण ते अपयशी ठरले मधल्या काळामध्ये दुधाचे दर आत्ता नाही त्याच्या आधीच्या काळात उतरले तेव्हा दुधाची पावडर तयार करायला आपण प्रोत्साहन दिलं त्याच्यातनं काहीशे कोटी रुपये राज्य सरकारने खर्च केले पुन्हा ते त्याची पावडर देखील त्यांनाच दिली तेही पैसे आनंद सुस्थितीत तेव्हा म्हणून दिले ज्या ज्या ठिकाणी राज्य सरकारना करोडो रुपये देऊन महानंदाची ऊर्जित अवस्था आणायला पाहिजे होती तशा प्रकारचा सगळा प्रयत्न केला गेला पण त्याच्यात संचालक बोर्ड कमी पडलं मॅनेजमेंट कमी पडली म्हणून हा प्रसंग निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचं हित महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राचं हित मराठी माणसाचं हित हे लक्षामध्ये घेऊनच राज्य सरकार पुढचा निर्णय घेईल आता आपल्याला काय विचारायचं असेल तर विचार